श्री स्वामी समर्थ. आपल्या सेवेकरांच्या पाठीशी स्वामी नेहमी उभे असतात. स्वामी भक्त सौ मीनल सुरोशे त्यांना आलेली अनुभूती आज आपल्याबरोबर शेअर करणार आहेत. श्री स्वामी समर्थ ताई,
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही आम्हाला सांगाल का तुम्हाला स्वामींचे कसे अनुभव आले? तुमची अनुभूती सांगाल का स्वामींबद्दलची?
सांगते. सर्वप्रथम माझं नाव मीनल सुनील सुरोशे, लग्नानंतरची मांजरेकर मी. स्वामींचं सांगायचं म्हणजे मी वयाच्या सव्वीसाव्या वर्षी ब्लॉक बुक केलं आहे. तीच फक्त स्वामींची कृपा आहे असं मला वाटतं. आणि माझ्या घरात सांगायचं झालं तर माझ्या आईची आई ही स्वामी भक्त आहे होती. ती मला लहानपणीपासून स्वामींच्या मंदिरात तशी केंद्रामध्ये वगैरे घेऊन जायची. आणि इथे जेव्हा मी शिफ्ट झाली पनवेलला तेव्हा साधारण मी दोन हजार बावीसपासून स्वामींच्या मठात येते. आणि जसं गुरुजींनी तुम्हाला सांगितलं, म्हात्रे गुरुजींनी, की इथे तुम्ही आलात की तुम्हाला टाईमचा म्हणजे अजिबात तुम्हाला कळत नाही की तुम्ही घरी कधी पोहोचता. सो साधारण आम्ही जेव्हा संध्याकाळी आमचा अभिषेक स्टार्ट व्हायचा आणि तो रात्री अकरा वाजेपर्यंत जे आहे तो आम्ही मठातच असायचो, कारण इथनं निघायची इच्छाच होत नाही. आणि जेव्हा तुम्ही मठात येता तुमचे प्रॉब्लेम्स घेऊन, तुमचे दुःख जे आहेत ते तारणारे, तुम्हाला त्या दुःखातनं तारणारे हे म्हणजे फक्त स्वामी असं मला वाटतं. आणि स्वामींच्या कृपेने यावर्षी माझं लग्नही झालं आणि लग्नानंतरचं जे आयुष्य आहे माझं तेही आत्तापर्यंत इव्हन चांगलं चाललं आहे. आणि माझ्या घरीसुद्धा स्वामी भक्त पण आहेत, इव्हन माझा नवरा असो किंवा माझे सासरे असो, माझ्या सासूबाई पण, आणि माझ्या घरी तर सगळे स्वामींना मानतातच. आणि आत्तापर्यंत अक्कलकोटला मी गेली आहे, म्हणजे खूपदा गेली आहे आणि असंच स्वामींची भेट होत राहावी अशी माझी इच्छा आहे. आणि बस सगळ्यांनी स्वामींवरती विश्वास ठेवावा असं मला तरी वाटतं.
तुम्हाला तुम्हाला खरा अनुभव कधी आला की खरंच स्वामी आहेत, स्वामींची कृपा तुमच्या पाठीशी आहे? हा खरा अनुभव तुम्हाला कधी आला की या आपल्याला नेहमी अनुभव येतोच, पण असं कधीतरी होतं की नाही या संकटातून आता मला मार्ग मिळेल की नाही मिळेल की नाही, पण असं होतं की स्वामी काहीतरी मार्ग दाखवतात.
येतोच
तर असा एखादा प्रसंग सांगाल का?
नक्कीच. म्हणजे माझ्या आयुष्यात असं खूप काय बोलतो ना आपण, खूप बदल झाले आहेत. आणि एक मुमेंट असा होता की जिथे मला वाटलेलं की माझं आता झालंय आणि ह्याच्या पुढे मी जाऊच शकत नाही कुठे. त्या दिवशी मी स्वामींकडे आले आणि त्यांच्याकडे मी तक्रार केली, असं म्हणायला हरकत नाही की असं माझ्या बाबतीत का. तर त्यातनं ना आतून असं वाट आवाज आला की नाही, तू ह्यातनं निघशील बाहेर. आणि मला असं वाटतं की माझं आणि स्वामींचं कनेक्शन खूप चांगलं आहे आणि जे मी बोलते ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं आणि त्यातनं ते मला व्यवस्थित तारून बाहेर काढतात. दोन हजार एकवीसचा प्रसंग आहे ज्यात थोडेसे माझे पर्सनल प्रॉब्लेम्स होते. त्यातनं स्वामींकडे मी फक्त मागे हेच मागितलं की तुम्हाला हे चांगलं वाटत असेल तर असंच ठेवा, नाही तर ह्यातनं मला पुढचा मार्ग दाखवा. आणि त्यांनी मला मार्ग दाखवला. त्यात माझ्या आयुष्यात दोन हजार एकवीसपासून खूप बदल झाले आणि खूप चांगले आहेत असं मला वाटतं.
तुम्हाला आलेली अनुभूती खूप चांगली आहे आणि स्वामींवर असाच विश्वास आणि श्रद्धा ठेवा. श्री स्वामी समर्थ.
नक्कीच नक्कीच. श्री स्वामी समर्थ.
मनात श्रद्धा आणि विश्वास असेल तर स्वामींची अनुभूती येतेच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.